वीरों को वंदन व काव्यसंमेलनात सहभागी झालेल्या कवींनी राष्ट्रभक्तीवर कविता सादर केल्या. सहभागी झालेल्या कवींनी एकापेक्षा एक सरस कविता सादर करीत असताना प्रशांत केंदळे या कवीनं 'बाप लेकीचे नाते' ही भावस्पर्शी कविता सादर करून देवळालीकरांच्या डोळ्यात पाणी आणलंय. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या समर्थ बाबुराव पाटील बहुउद्देशीय सांस्कृतिक सभागृहात 'वीरों को वंदन' आजी माजी सैनिकांचा सन्मान व काव्यसंमेलनात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी व प्राध्यापक शशिकांत शिंदे, निलेश चव्हाण, शर्मिला गोसावी, अमोल चिने, प्रशांत केंदळे व अविनाश भारती आदी सहभागी झाले होते. कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी प्राध्यापक शशिकांत शिंदे हे होते. यावेळी सहभागी झालेल्या कवींनी कवितेचं सादरीकरण करताना मनमोहक शब्दांच्या खेळी केल्याने उपस्थित नागरिकांची मने सुरुवातीलाच जिंकून घेतली. कवितेतून राज्यकर्त्यांवर अदलाबदलीची टीका करून खुर्ची झिजत असल्याची खंत काव्यातून व्यक्त करण्यात आली आहे. कविता सादरीकरण करताना अमोल चिने या कवीनं सैनिकांसाठी काव्यपंक्ती सादर केल्या. या सृष्टीला स्वप्न पडावे तसेच झाले घरोघरी फडके तिरंगा समतेचे वारे. प्रशांत केंदळे यांनी पहिल्यांदा मला मानव व्हायचे आहे, आई संस्काराचे विद्यापीठ ही कविता सादर करत असताना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बापलेकीचं नातं ही भावस्पर्शी कविता सादर करून देवळालीकरांच्या डोळ्यात पाणी आणलं. शर्मिला गोसावी यांनी तुझ्या कपाळी माझ्या नावाचं गोंदण का नाही, अविनाश भारती यांनी हा माझा तिरंगा आकाशात फडकत आहे, निलेश चव्हाण ती ही दिवाळी असायची, प्राध्यापक शशिकांत शिंदे यांनी पाण्याला नाही जात ही कविता सादर केली. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी उपस्थित नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम, दत्तात्रय कडू, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, अमोल कदम, भारत शेटे, सचिन सरोदे, मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष रफिक शेख, रेवजी सांबारे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक नानासाहेब टिक्कल, कवींचा परिचय दिनकर पवार, सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी तर आभार प्रदर्शन भूषण नवाल यांनी केलं. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, माया रोज शिकविते असा संस्काराचा धडा, माय घरात भरते अशी आयुष्याची शाळा, माय जोडते मानस, माय पेरते जिव्हाळा, तिच्या भाबड्या मनाचा, तिच्या भाबड्या मनाचा काय घ्यावा पडताळा, बाळ अंगाला जखमा तिच्या तडा, तिच्या काळजाला तडा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, लेकरांना भरविते माय उपाशी राहून, गर्द सावली ती होते जाळ उन्हाचा साहून, लेकरांना भरविते माय उपाशी राहून, गर्द सावली ती होते जाळ उन्हाचा साहून, तरी सरित मायेच्या कशी काढते न्हाऊन, तरी सरित प्रेमाच्या नित काढते न्हाऊन, कधी ओलावून देई माझ्या डोळ्यांच्या या कडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, माय माती क्षमाशील, माय आभाळाची ओल, माय ईश्वराचे बोल, माय शब्द अनमोल, तीच आधार होऊन कशी सावरते तोल, तूच आधार देऊन जगी सावरते तोल, माय मायेचे हो सुख खडी साखरेचा खडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा. या सगळ्या
या त्यांच्या प्रश्नानं माझ्या मनात यायचे. आहे प्रश्न चांगला, काय उत्तर द्यायचे, सांगू मी यांना काय, मला कोण व्हायचे? देवही नाही ना दानव व्हायचे, देवही नाही ना दानव व्हायचे, खूप काही करायचे, खूप काही व्हायचे, पण पहिल्यांदा तर मला मानव व्हायचे, पहिल्यांदा तर मला मानव व्हायचे.
आणि कारण कवीच्या बाबतीमध्ये सर वेगळा, आदरणीय शशिकांत शिंदे सर या कवी संमेलनाचे अध्यक्ष आहेत. लहानपणापासून ज्यांना पाठ्यपुस्तकात वाचत आलोय. शिवाजी जवरे नावाचे एक वात्रटिकाकार आहेत, ते कवीबद्दल असं लिहितात, ते म्हणतात, जमेना जगी कोणते काम ज्यांना, कविता असे एक हत्यार त्यांना. काय ओळ आहे? जमेना जगी कोणते काम ज्यांना, कविता असे एक हत्यार त्यांना, जिथे अर्थ लागे तिथे शब्द खोडा आणि कुणाच्या बापाला कळेना असे वाक्य जोडा. डेंजर कार्यक्रम आहे. मला एकानं फोन केला, मला एक ओळच कळली नाही.
कवीला कवितेचा आजार झाला पाहिजे. निश्चितपणाने हे कवी संमेलन पुढे जाणार आहे. माझी सैनिकांचे या ठिकाणी सत्कार छोट्याशा काही ओळी सादर करतो. या सृष्टीला स्वप्न पडावे तसेच झाले सारे, या सृष्टीला स्वप्न पडावे तसेच झाले सारे, घरोघरी हा फडके तिरंगा समतेचे हे वारे, घरोघरी हा फडके तिरंगा समतेचे हे वारे. ऐक्याचा हा जागर न्यारा हर्ष दाटतो मनी, ऐक्याचा हा जागर न्यारा हर्ष दाटतो मनी. स्वातंत्र्याच्या समरवीरांचा प्रत्येक जण आज ऋणी, स्वातंत्र्याच्या समरवीरांचा प्रत्येक जण आज ऋणी. भेदभावना धर्मद्वेष हा सोडून जाती पाती, भेदभावना धर्मद्वेष हा सोडून जाती पाती. या मातीचे पुत्र सांगती सुवर्ण तिची ख्याती. आणि मग हा सगळा आनंद बघून आभाळाचा
जपतो लेक त्याची सोनपरी, बाप मनात जपतो लेक त्याची सोनपरी, तरी जीवाचा जीवडा देतो परक्याच्या घरी, तरी जीवाचा जीवडा देतो परक्याच्या घरी. फुल पाखराच्या परी तिला बागडता ठेवी, फुल पाखराच्या परी तिला बागडता ठेवी. बाप पूजतो लेकीला तिला मानताना देवी, लेक काळीज बापाचे काळजाची प्रेरणा, लेक काळीज बापाचे काळजाची प्रेरणा. तिच्या पायात शोधतो बाप लक्ष्मीच्या खुणा. बाप फाटतो तुटतो, बाप कर्जात बुडतो, बाप फाटतो तुटतो, बाप कर्जात बुडतो. तिला नांदती पाहतो पुन्हा गगना भिडतो, तिला जोडीदार शोधी जीवा पाड जपणारा, तिला जोडीदार शोधी जीवा पाड जपणारा. तिच्या सुखासाठी तोही येड्या परीख पणारा, तिच्या सुखासाठी तोही येड्या परीख पणारा. बाप नाही हो लावित, बाप नाही हो लावित वरवरची ती माया, लेकीसाठी पडू जाई कुणा कुणाच्याही पाया. बाप उभारतो तिचा थाटामाटाचा संसार, बाप उभारतो तिचा थाटामाटाचा संसार. नाही ठेवीत कशाची तिच्या सुखात कसर, नाही ठेवीत कशाची तिच्या सुखात कसर. बाप पाहतो बाप दुरून पाहतो, तिचा चेहरा हसरा. बाप दुरून पाहतो, तिचा चेहरा हसरा. तिचे भेटायला येणे त्याचा दिवाळी दसरा. तिचे भेटायला येणे त्याचा दिवाळी दसरा. कुणी ऐकला का सांगा, कुणी ऐकला का सांगा, कधी बापाचा हंबर. लेक सोडताना घर, लेक सोडताना घर, त्याचे फुटते अंबर. काळजाचे त्याच्या तेव्हा, काळजाचे त्याच्या तेव्हा होय असे पाणी पाणी. एकांतालाच कळते, एकांतालाच कळते बाप लेकीची कहाणी, बाप लेकीची कहाणी, बाप लेकीची.
जनाबाई my Lakshmini Ahilya, my Savitri Ramai, my Kalpana Sunita, my होय इंदिराई, my Kalpana Sunita, my होय इंदिराई. माय शिवाची जिजाऊ देई स्वराज्याचा लढा, माय शिवाची जिजाऊ देई अस्मितेचा लढा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा. माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, माय रोज शिकविते मला संस्काराचा धडा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि.